कायदा गेला उडत, कायदा गेला उडत, कायदा गेला उडत, कायदा गेला उडत. मी बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, एक लोकप्रतिनिधी म्हणून.
आमचं समर्थन आहे संजय शिरसाट तुम्हाला. आरोपीला चिरडून मारा, ठेचून मारा, रगडून मारा, परंतु कायद्याला उडून लावता का तुम्ही? कोणत्या आविर्भावामध्ये जगता तुम्ही? संविधानाच्या विरोधात स्टेटमेंट देता का तुम्ही? ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्ही मोठे मोठे पदं भोगता, आमदार झाला, त्या लोकशाही प्रक्रियेला आणून पाडता का तुम्ही? लाज वाटायला पाहिजे होती कायद्याविरोधी स्टेटमेंट करायला. कायद्याला उडून लावता. केंद्रामध्ये तुमच्या मित्र पक्षाची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये तुमचे मुख्यमंत्री आहे. कोणा रोखलं तुम्हाला? कोणा अडवलं तुम्हाला? कायदा आणि सुव्यवस्था बिघडून टाकायचा आणि त्याच्यावरती राजकारण करायचं. लाज वाटायला पाहिजे होती संजय शिरसाट तुम्हाला. ज्या ज्या शाळेमध्ये मुलींचे बलात्कार होत आहे, कुणाची शाळा आहे ती? RSSची शाळा आहे. कोणी बोलतं का त्याच्यावरती? तुम्ही बोलणार आहे का? नाही बोलणार. कधी आंबेडकरवादी म्हणून तुम्ही दिसलेच नाही आम्हाला. 6 डिसेंबरला तुम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने अभिचिंतन सोहळा म्हणून गजरचा कार्यक्रम ठेवता. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आणि आज डायरेक्ट घटनेच्या विरोधात स्टेटमेंट देता, लोकशाहीच्या विरोधात स्टेटमेंट देता, संविधानाच्या विरोधात स्टेटमेंट देता. लवकरात लवकर संजय शिरसाट माफी मागितली पाहिजे, नाहीतर हा पॅन्थर, ऑल इंडिया पॅन्थर सेना तुम्हाला कदापि सोडणार नाही. आता बघू तुम्ही कसे निवडून येतात तिथं. जय भीम.